काल जम्मू काश्मीर पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवरती आतंकवादी हल्ला झालेला आहे. प्रथमतः संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही त्या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो आणि कालच्या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडलेले 27 जण आहेत, तर त्यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने प्रथमतः आम्ही श्रद्धांजली वाहत आहोत. तर कालचा जो हल्ला झालेला आहे तो अतिशय निंदनीय आणि निषेधपूर्वक असा झालेला आहे. निष्पाप लोकांचा या हल्ल्यामध्ये बळी गेलेला आहे. वारंवार काश्मीर ह्या ठिकाणी आपलं भारताचं जे मुकुट आहे, तर त्या ठिकाणी असे हल्ले होणं म्हणजे खरं तर आपलं गृह खातं काय करतंय, आपलं केंद्र शासन काय करतंय, यावरती एक प्रश्नार्थक चिन्ह उपस्थित झालेलं आहे. पहलगाम हे गाव जवळपास बॉर्डरपासून 300 ते 400 किलोमीटर अंतरावर असताना या ठिकाणी काल हल्ला घडलाय. मग या ठिकाणची जी गुप्तचर यंत्रणा होती ती काय करत होती? त्यानंतर त्या ठिकाणी आर्मी नव्हती, पोलीस यंत्रणा नव्हती, कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी सुरक्षितता का नव्हती, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कालच्या या हल्ल्यानंतरनं असं वाटत आहे की आपलं जे गृह खाते आहे ते अतिशय निष्क्रिय पद्धतीनं काम करत आहे. आम्ही सर्वप्रथम या गृह खात्याचा सुद्धा या ठिकाणी निषेध व्यक्त करीत आहोत. आणि हे असं किती दिवस चालणार आहे? आम्हाला या माध्यमातून आपल्या गृहमंत्री जे आहेत अमित शहा यांना प्रश्न विचारायचा आहे की किती दिवस असं पाकिस्तानपासून भारताने, भारतातल्या नागरिकांनी घाबरून राहायचं आहे? ज्या पद्धतीने पहिलंही सर्जिकल स्ट्राईक झालेलं होतं, तर आता आमची भारतवासियांची अशी इच्छा आहे की तेव्हा जसं सर्जिकल स्ट्राईक झालं होतं त्याच पद्धतीनं सर्जिकल स्ट्राईक असं व्हावं की इथून पुढे कुठल्याही शत्रूने भारताबाहेरचा, पाकिस्तान असू दे नाही तर कुठलेही आतंकवादी असू दे, भारताकडे आपल्या वाईट नजरेनं त्यांनी पाहू नये, हे आम्हाला आज या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून सांगायचं आहे.
पहलगाम या पर्यटन स्थळी झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा प्रथमतः संभाजी ब्रिगेडतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. 370 कलम केंद्र शासनाने काढल्यानंतर भारतीय नागरिकांचा काश्मीरकडे जाण्याचा ओढा वाढलेला होता, पण कालच्या या दहशतवादी हल्ल्याने आपल्या पर्यटनावर प्रश्न चिन्ह निर्माण होऊ शकतो. त्यासाठी केंद्र शासनाने लवकरात लवकर कडक निर्णय घेऊन अशा दहशतवादी हल्ल्यांचा नायनाट केला पाहिजे. वेळ पडल्यास जिथून दहशतवाद्यांना पुरवठा शस्त्रास्त्र असो, पैसा असो, जिथून ज्या देशातून पुरवठा होतो त्या देशावर वेळ पडला तर घुसून भारताने त्याचा बिमोड केला पाहिजे. आणि केंद्र शासनाला एवढीच विनंती आहे की असे हल्ले परत होऊ नये यासाठी त्यांनी उपाययोजना केली पाहिजे. जय जिजाऊ.